नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, 2D echo, colour Doppler, CT scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. जगताप यांची भाजपमधून हकालपट्टी करा. सांगली आमदार विलासराव जगताप हे भाजपला मानत नाहीत, पक्षविरोधी वक्तव्य करतात, पक्षात प्रभाव वाढलेल्या कार्यकर्त्यांना डॅमेज करतात. जत तालुक्यात भविष्यात पक्ष वाढवायचा असेल तर जगताप यांची भाजपमधून हकालपट्टी करावी या मागणीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांना भेटणार आहे. तशी माहिती जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती तमनगोंडा रवी पाटील, भाजपचे जत तालुकाध्यक्ष चंद्रकांत गुडोडगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गटबाजी नाराजीच्या लाटेत फसली भाजपा. सलग 15 वर्षे सत्तेत असलेल्या भाजपाला नुकत्याच झालेल्या छत्तीसगड विधानसभा निवडणुकात अवघ्या 15 जागांवर समाधान मानावे लागले. या पराभवाची जबाबदारी वरिष्ठ नेत्यांनी कार्यकर्त्यांवर ढकलल्याने भाजपात गटबाजी उफाळली आहे. हे वादळ शमले नसतानाच पराभूत नेत्यांवरच भाजपाने आगामी लोकसभा निवडणुकीची जबाबदारी सोपविल्याने आता ही भारतीय पराभूत पार्टी झाली अशी टीका नाराज करू लागली आहे. खोटं बोल पण रेटून बोलू हेच पाचपुतेंचे काम, अजित पवार. कुकडीची फाईल मी फेकून दिल्याचा अपप्रचार माजी मंत्री बबनराव पाचपुते करीत आहेत. असा प्रकार माझ्याकडून कधी झाला नाही. याबाबत पंढरपूरला जाऊन पांडुरंगाच्या पायावर हात ठेवून खरं खोटं करण्याची आपली तयारी आहे असे सांगत खोटं बोल पण रेटून बोल अशी पाचपुतेंची अवस्था झाली असल्याची घणाघाती टीका माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली.
प्रियंका गांधीवरून बिहारमधील राजकारण तापले. पुणे. प्रियंका गांधी यांची काँग्रेसच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्यानंतर बिहारमधील राजकीय वातावरण आज चांगलेच तापले आहे. प्रणव मुखर्जी, नानाजी देशमुख, हजारिकांना भारतरत्न जाहीर, यांचाही सन्मान. नवी दिल्ली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाजप सरकारने माजी राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर केला आहे. याशिवाय भारतीय जनसंघाचे नेते नानाजी देशमुख आणि ज्येष्ठ संगीतकार भूपेन हजारिका यांचाही भारतरत्न पुरस्काराने मरणोत्तर सन्मान करण्यात आला आहे. प्रियंका गांधी या मतदारसंघातून निवडणूक लढणार. नवी दिल्ली. प्रियंका गांधी वाड्रा अखेर सक्रिय राजकारणात उतरल्या आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी गेल्या बुधवारी प्रियंका गांधी यांना काँग्रेसचे सरचिटणीसपद देऊन त्यांच्याकडे उत्तर प्रदेशच्या पूर्व भागाची जबाबदारी सोपवली आहे. दरम्यान प्रियंका गांधी यांच्या राजकारणातील प्रवेशामुळे राजकीय चर्चांना ऊत आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारला आगामी लोकसभा निवडणुकात रोखण्यासाठी राहुल गांधी यांनी काढलेले हे प्रियंका गांधी नावाचे ब्रह्मास्त्र असल्याचे मानले जात आहे. जागा कोणाला, काँग्रेस की राष्ट्रवादी? भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक 6 महिन्यांपूर्वीच झाली. त्यानंतर आता पुन्हा 2 महिन्यांनी लोकसभेची निवडणूक होऊ घातली आहे. त्यामुळे निवडणुकीत पोटनिवडणुकीतीलच उमेदवार रिंगणात राहणार की नवीन चेहरे पाहायला मिळणार याकडे दोन्ही जिल्ह्यातील मतदारांचे लक्ष लागले आहे. पोटनिवडणुकीत मिळालेले यश कायम ठेवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा दम लागणार आहे, तर भाजपापुढे पुन्हा यश खेचून आणण्याचे आव्हान आहे. मनाविरुद्ध लग्न केले तरी धनंजय आमचेच, चंद्रकांत पाटील. कोल्हापूर. धनंजय महाडिक यांनी मनाविरुद्ध लग्न केले असले तरी ते आमचेच असून त्यांच्यावर आमचे प्रेम असल्याचे सूचक वक्तव्य करीत काळाच्या उदरात काय दडले आहे हे कोणालाच माहीत नसते. राजकारणात रात्रीत बदल होत असतात, असे संकेतही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. दुसऱ्याच्या मुलगीच्या लग्नात मिरवण्याची हौस अनेकांना झाली आहे, पण अलीकडे माहेरची माणसेच अधिक घोटाळा करतात, यांचे ध्यान धनंजय ठेवा, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी लगावला. निवडणुकीविषयी तुम्हीच निर्णय घ्या, भाजपचे अडवाणी जोशी यांना सूचना. नवी दिल्ली. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी हे लोकसभेची पुन्हा निवडणूक लढवणार का, अशी पक्ष त्यांना तिकीट देणार का, असे प्रश्न उपस्थित होत असतानाच भारतीय जनता पक्षाने या ज्येष्ठ नेत्यांना तुमच्या निवडणुकीविषयी तुम्हीच निर्णय घ्या असे त्यांना सुचवले आहे, अशी माहिती पक्षाच्या सूत्रांकडून देण्यात आली आहे. 75 वर्षापुढील वयाच्या नेत्यांना यापुढे कोणतीही पदे दिली जाणार नाहीत असे पक्षाचे धोरण कायम असल्याचेही पक्षाकडून यावेळी स्पष्ट करण्यात आले आहे.
1 फेब्रुवारीपासून फक्त फुकटची चॅनल्स. पसंतीची चॅनल्स पाहता तितकेच पैसे भरा अशी योजना ट्रायने आणली, पण वस्तुस्थिती पाहता ती कोणाच्याही हिताची नसून ट्रायच्या नव्या नियमानुसार चॅनेल्स निवडल्यानंतर ग्राहकांना 200 ते 300 रुपयांऐवजी 450 रुपयांवर रक्कम मोजावी लागणार आहे. या योजनेत सुसूत्रता आणण्यासाठी शिवसेनेची केबल चालक संघटना कोडाही जीवाचे रान करत आहे. मात्र सरकारचा आडमोठेपणा कायम आहे. परिणामी येत्या 1 फेब्रुवारीपासून ग्राहकांना पसंतीच्या चॅनल्सऐवजी फक्त फुकटचे चॅनल्सच पाहता येणार आहेत. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.